मोदी भागातील मानाची अष्टभुजा देवस्थानच्या वतीने मुस्लिम बांधवांच्या रमजाननिमित्त रोजा इफ्तार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मागील पाच वर्षापासून रोजा इफ्ताराचा कार्यक्रम देवस्थानच्या वतीने करण्यात येतो. याप्रसंगी माजी नगरसेवक तौफिक शेख, उद्योजक समीर हुंडेकरी, रिया शेख यांच्यासह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडळाचे अध्यक्ष संतोष कदम यांनी आपले मनोगत व्यक्त करताना अष्टभुजा देवस्थानच्या वतीने हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन संपूर्ण महाराष्ट्राने घेतलं आहे. त्याचाच भाग म्हणून यंदाच्या वर्षीसुद्धा आम्ही रोजा इफ्तारचा कार्यक्रम ठेवला असं सांगितलं. याप्रसंगी मंडळाचे उमेश आदवटराव, वासुदेव राक्षे, सोमनाथ काटकर, विजयकुमार चिंतलवार, आकाश मस्के, विजयकुमार कांती, सुरेश मोटे, अभयकुमार कांती यांच्यासह हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सभी लोग यहाँ पर आए, इस कार्यक्रम में आए, इस कार्यक्रम की शोभा बढ़ाए। इसी तरह जो मोदी भाग में जो हर साल की तरह इस साल भी जो रमजान के महीने में, नवरात्र के महीने में जो सभी हमारे हिंदू मुस्लिम भाई एक दिल से एक दिल से एक होकर जो कार्यक्रम रबाते हैं, उसी तरह सोलापुर शहर में, जिले में, हर एरिया में, काने कोपरे में ऐसा माहौल रहना, ताकि सभी जो गंदा राजकारण करने वाले जो लोग हैं उन्हें एक सबक मिलना कि हिंदू मुस्लिम भाई में जो एकता है, एक ही इत्यादि इत्तेफाक है, वो हमेशा बरकरार है। शुक्रिया, खुदा हाफिज, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुस्लिम समाजाचा जो हा सण, पवित्र रमजान सण, आणि ह्या सणाचं जे महिनाभर उपवास असतात आणि त्या उपवासाचं जो रोजे इफ्तारचा कार्यक्रम असतो, आणि आम्ही सध्या पाच वर्षाला हा प्रोग्राम आम्ही हाती घेतलेला आहे.
पंचवीसवा रोजा, पंचवीसवा.
आणि जातीय सलोखा राखण्यासाठी आता प-, पैलवांनी बरंच काही बोललं त्या बाबतीत, आणि ही खरंच एक आपली नांदी पाहिजे. आपण सर्व एकत्र आहोत. काहीतरी कोण तर कुठे तर बावटळ बोलणारा असतो, तो दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न करत असतो. अशाला ही एक चपराक आहे.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.